जय शिवराय मित्रांनो, येणारा जो काही एकवीस बावीस ते पंचवीस तारखेपर्यंत जो काही पाऊस आहे त्याची सुरुवात मात्र वीस तारखेला म्हणजे सोमवारपासून होते. मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्याचं वातावरण पूर्णपणे पावसाळ्यासारखं बदलणार आहे. पाऊस पडण्याची तीव्रता मात्र पहिले दोन दिवस कमी राहील. मित्रांनो, या बावीस आणि तेवीसला मराठवाड्यातल्या बहुतांश ठिकाणी हा भाग बदलत पद्धतीचा पाऊस आहे. त्यामुळे याची पहिली सुरुवात वीस तारखेला कोकण किनारपट्टी, सांगली, सोलापूर या भागापासून जरी करत असला त्याचे यावेळी पडसाद अमरावतीच्या मोजक्या भागामध्ये, चंद्रपूरच्या बऱ्याच ठिकाणी, यवतमाळच्या मोजक्या भागांना थोडासा दिलासा यावेळी मिळणार आहे. व्याप्तीचा विषय जो आहे तो कमीच आहे, मागच्या पावसापेक्षा थोडा वाढलेला असेल आणि ह्यावेळी तो खानदेशाकडे देखील मजल मारत छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवी नगर परिसराबरोबर बीडचा आणि जालन्याचा समावेश देखील करणार आहे. तर सविस्तर माहिती आपल्या लाईव्हमध्ये मिळेल, तोपर्यंत जय शिवराय, धन्यवाद.